तुम्ही जाऊन बोला वगैरे. मग मी मम्मीला डायरेक्ट जाऊन बोललो की असं असं आहे. ऑब्व्हियसली थोडी भीती वाटली होती, पण when it comes to dad.
नमस्कार, मी मधुरा शिधाई आणि Kalakruti Media तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. खुर्ची आपल्या भेटीला लवकरच येते आणि कायम असं म्हटलं जातं की खुर्चीचा मोह हा वाईटच असतो, पण ह्याच खुर्चीसाठी, ह्याच सत्तेसाठी लढणारी एक वेगळी कहाणी बघायला मिळणार आहे. बरं, मला सगळ्यात आधी सांगा की दोघांचा एकत्र असा इंटरव्ह्यू हा कितवा आहे साधारण?
मला वाटतं की पहिल्यांदाच आहे इंटरव्ह्यू हा.
पहिल्यांदाच आहे हा.
लग्नानंतर लग्नाचा इंटरव्ह्यू होता तो वेगळा, पण मूवीसाठी हा फर्स्ट इंटरव्ह्यू आहे. लाईक हा वर्क फील्डमध्ये फर्स्ट आहे हा.
पण योगिता, मला सांग, अक्षय तुझ्याशी तर मला बोलायचंच आहे, पण बायको म्हणून कसं वाटतंय आज की तू आज म्युझिक लॉन्चला आलीस आणि इतकं छान गाणी बघितली आपण आणि एक वेगळा लुक अक्षयचा आणि इतकं कौतुक होत आहे सगळ्यांकडून, कसं वाटतंय?
She is very proud actually आणि मी खूप एक्सायटेड होती because त्यांचा हा लुक is outstanding आणि ते लोकांपर्यंत पोचायलाच हवं होतं and so excited and खूप जण अप्रिशिएट करणार. जशी मी ऑब्व्हियसली मी बायको म्हणतो, ऑब्व्हियसली खूप अप्रिशिएट करेल, पण I am so sure तुम्हाला सर्वांनाही खूप खूप आवडेल त्यांचा लुक, तो डॅशिंगनेस आणि from that cute romantic guy to a very political and तो थोडा ग्रामीण टच आहे त्यांच्यामध्ये, तो खूप छान वाटतोय. खूप खूप छान आहे.
बायकोकडून आता एवढं कौतुक झाले अक्षय, पण मला सांग की तुझा हा प्रवास कसा होता खुर्चीपर्यंतचा? कारण का आधीचे तुझे सगळे रोल्स वेगळे होते, जसं सगळेच जण म्हणतात मगाचपासून, आणि तू खूप मेहनत घेतली आहे शरीरावरती सुद्धा, बॉडी आधी सिरियलमुळे किंवा नंतर बाकीचे जे काही प्रोजेक्ट्स असतील, पण आता तो एक वेगळा प्रवास कसा झाला?
खूपच छान होता हा प्रवास आणि हा प्रवास करत असताना स्वतः ॲज अ ॲक्टर म्हणून मी कुठल्या शिगेला म्हणजे कुठपर्यंत जाऊ शकतो, कुठल्या पट्टीपर्यंत जाऊ शकतो किंवा कुठल्या खालच्या पट्टीपर्यंत जाऊ शकतो, हा मला स्वतःला जाणवलं की मी हे करू शकतो आणि हे खूप वेगळ्या पद्धतीने करू शकतो जे आत्तापर्यंत कोणी केलं नसेल, ॲटलिस्ट मराठी इंडस्ट्रीमध्ये तरी केलं नसेल. सो तो प्रयत्न नक्की झाला याच्यामध्ये माझा आणि मला असं वाटतं की हा जो मी प्रयत्न केला तो नक्की लोकांना आवडेल. आणि आत्तापर्यंत मी जितक्या फिल्म्स केल्यात, एक खूप वेगळं कॅरेक्टर प्ले केलं याच्यामध्ये, म्हणजे ॲज कम्पेअर टू बाकीच्या कामांमध्ये. आणि विलिनिश म्हणण्यापेक्षा रॉबिनहूड आहे हा. हा रॉबिनहूड तुम्हाला नक्की आवडेल अशी खात्री आहे.
क्या बात आहे. पण हा डॅशिंग लुक तुला जास्त आवडला का आधीचे जे त्याचे सगळे रोल्स असायचे, एक रोमॅन्टिक क्यूट किंवा एक असा छान शांत, ते लुक्स तुला आवडायचे?
त्यांचा हिडन वॉन्ट पण होती. He wanted that त्यांचा तो टॅलेंट बाहेर यावा through that dashing look and he wanted to do such role. आणि सर हगवणेमुळे तर ते पॉसिबली झाला आणि he came up very good with it. Like खरंच खूप छान आला त्यांचा रोल. ते स्वतः he also like himself, तर ते मजा आली. <laughs>
क्या बात आहे. बरं अक्षय, तू एक उत्तम अभिनेता आहेच आहेस, म्हणजे तू प्रत्येक कामातून ते सिद्ध केलंच आहेस. पण खुर्चीसाठी मला हे स्पेशली विचारायला आवडेल, सगळ्यांनाच माहिती आहे की तू कोणाचा जावई आहेस, त्याच्यामुळे घरातून काही धडे मिळाले का यासाठी? काही टिप्स घेतल्यास?
नाही, अभिनेता म्हटलं की ऑब्झर्वेशन येतातच. सो ऑब्झर्वेशन नक्कीच केलेत मी. सो ऑब्झर्वेशन मग करत असताना बऱ्याच चांगल्या गोष्टी मी शिकलो आणि चांगल्या गोष्टी शिकत असताना त्या कशा अप्लाय करायच्या ज्याच्यातून कोणाची हानी होऊ नये आणि त्या करत असताना स्वतःवरती सुद्धा कसं काम करायचं हे मी शिकलो इथून.
क्या बात आहे. नावच आहे खुर्ची आणि आता खुर्ची आपलीच म्हणतात. तुला कधी खुर्चीचा मोह आवरला नाही असं झालं का?
असं मला कधी मोहच राहिला नाही अँड बिंग डॅडीज डॉटर, तर कधी त्यांना नाही राहिला तर आम्हाला कसं येणार? <laughs> सी, खुर्ची हा पॉलिटिकल नक्की खुर्ची कोणाला नाही, पॉलिटिक्स सर्वांच्या लाईफमध्ये चालूच आहे. All are good with this. सर्वांना एक पोझिशन हवी असते, ती नक्की it's a human thing, but ते कसा तुम्ही मिळवता, तुमच्या मेहनतीने, तुमच्या डेडिकेशननी की किंवा रॉंग वेनी, ते तुमच्यावर आहे. बट I think डेडिकेशननी जी खुर्ची भेटते ती हमेशा असते. मनात लोकांच्या खुर्ची भेटली बस, आणि काय पाहिजे? I think that is important than the political खुर्ची.
क्या बात आहे. बरं, टीजर बघून, सॉरी, म्युझिक बघून असं वाटतंय की काहीतरी हाणामारी आणि डॅशिंग फुल ऑन असणार आहे. मला सांग, खऱ्या आयुष्यात कधी कोणाला धुतलंयस?
ऑब्व्हियसली कॉलेजेसमध्ये भांडणं व्हायचीच आणि कॉलेजमध्ये बराच आमचा मोठा ग्रुप होता. सो या गोष्टी होत असतात कॉलेजेसमध्ये. आणि नंतर जसं आपण मोठं होत जातो असं वाटतं की अरे याने काय होणार आहे आयुष्यात, काहीच होणार नाही. कॉलेज असताना भरपूर केलं चाळीत कॉलेजेसमध्ये, म्हणजे हिशोब नाहीये.
मारामारी.
<laughs>
हो, थोडा बारामती टच तर आहेच ना. <laughs>
बरं, पहिलं प्रेम प्रत्येकाला ते गाणं बघून आठवलं. मला सांगा, तुमच्या दोघांच्या प्रेमाची सुरुवात कधी आणि कशी झाली? एक थोडं मागे आता जा थोडे.
सुरुवात म्हणण्यापेक्षा सोशल मीडिया, लग्न, हां, म्हणजे फ्रेंडशिपची सुरुवात सोशल मीडियावरून झाली
I think लग्नानंतर सुरुवात झाली, पण फ्रेंडशिपची सुरुवात झाली.
ओके.
आणि तेव्हा मी ती फुलराणी ही सिरियल करत होतो. सो तेव्हा सोशल मीडियावरनं सुरुवात झाली आणि नंतर we started talking. आणि ॲक्च्युली असं नाही की आम्ही म्हणजे हिचे भाऊ वगैरे ओळखायचे मला, असं नाही की अननोईंगली कोणीतरी मेसेज केला. सो तशी ओळख झाली आणि तशी सुरुवात झाली. मग शी is a government म्हणजे पॉलिटिकल स्टुडंट आहे ती MITमध्ये पुण्यामध्ये शिकायची. सो मग पुण्यामध्ये ती कधीतरी यायची, मग मी पुण्यातच शूट करायचो, तेव्हा मग आमच्या कधी गाठीभेटी व्हायच्या आणि असा प्रवास सुरू झाला. आणि नंतर आम्ही मग लग्नाच्या खुर्चीवर बसलो.
<laughs> बरं, त्यानंतरचा तो प्रवास कसा होता? तू मगाशी म्हणालीस तो एक ती फ्रेंडशिप तुमची नंतर झाली.
खूप छान. ॲक्च्युली लॉकडाऊन वेडिंग असल्यामुळे we were really lockdown with each other आणि खूप चांगला वेळ भेटला एकमेकांना अनुभवला, ओळखायला actually, because his career is very busy and पण ते लॉकडाऊनमुळे आम्हाला तो वेळ भेटला. मग आता मग त्या प्रवासात मग बेबी जॉईन इन झाली आणि it's was very beautiful, very fast. कसे गेले 3.5 वर्ष कळलेच नाही लाईफचे. हो.
पहिल्यांदा घरी गेलास तेव्हा थोडी एक भीती होती मनात?
नाही, भीती नव्हती. म्हणजे पहिल्यांदा जेव्हा मी लग्नाचं विचारायला गेलो होतो तेव्हा भीती होती, पण हां, डायरेक्ट जाऊन विचारलं मी.
तसं डायरेक्ट जाऊन विचारलेलं, सांगितलेलं.
म्हणजे मी नाही घाबरत कुणाला, पण ऑब्व्हियसली हिच्या बहिणीचा, मोठ्या बहिणीचा आणि मोठ्या भावाचा पण खूप हात आहे याच्यामध्ये. त्यांनी खूप मला मेंटली आणि खूप सपोर्ट केलं. म्हणलं की तुम्ही जाऊन बोला वगैरे. मग मी मम्मीला डायरेक्ट जाऊन बोललो की असं असं आहे. ऑब्व्हियसली थोडी भीती वाटली होती, पण when it comes to dad, डॅडीनाही सुद्धा मी जाऊन भेटलो. मग आमचं पत्रव्यवहार व्हायचं आहे नंतर then आम्ही मग भेट झाली आमची आणि तेव्हा म्हणजे की ओके, तुम्ही करा, मग
अच्छा.
तुम्हाला तयार आहे तर या.
तुम्हाला ओके असेल तर तुम्ही करा. मग ते बरंच छान म्हणजे आमच्या घरचे, त्यांच्या घरचे, मग पूर्ण रीतिरिवाज झाला आणि झालं लग्न.
आणि मग झालं फायनली खुर्चीत बसलात.
<laughs>
<laughs> क्या बात आहे. खूप मस्त वाटलं मला तुमच्याशी गप्पा मारून. ट्रेलरच्या वेळेस आपली भेट होईलच, तेव्हा अजून गप्पा मारू. मला वाटतं तेव्हा ऐकायला अजून जास्त किस्से असतील.
Correct.
So thank you so much. पण जाता जाता एक तुमच्या दोघांकडून एक छान गोड अपील करायचं असेल तर काय सांगाल?
आम्ही खूप मनापासून प्रयत्न केला आहे खुर्ची चित्रपट करण्याचा. सो सगळ्यांना विनंती आहे की खुर्ची चा टीजर आलेला आहे, गाणी येत आहेत, आता लव्ह सॉन्ग येईल तुमच्यासमोर. सो हा आमचा सगळा प्रवास हा चित्रपटातून दिसेलच तुम्हाला. खूप वेगळी भूमिका मी साकारण्याचा प्रयत्न केला याच्यामध्ये आणि तुम्ही त्याला दाद द्याल अशी आशा आहे. सो 12 जानेवारी 2024 रोजी आमचा खुर्ची हा चित्रपट येतोय तुमच्या जवळच्या सिनेमागृहांमध्ये. नक्की पहा आणि तुमच्या आशय कळवा.
हो.
क्या बात आहे. Thank you so much. Wish you all the best. Thank you.
Thank you.
Rasika हो, Kalakruti Media म्हणजे मनोरंजनाची लयलूट. मनोरंजन क्षेत्रातील किस्से व घडामोडींचा आस्वाद घेण्यासाठी Kalakruti Media या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करा.